नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आम्ही वारंवार एक मुद्दा मांडत आलेलो आहोत की तुम्हाला विरोध करायचा किंवा पाठिंबा द्यायचा, काहीतरी एक धोरणात सातत्य ठेवा. तुम्ही जर अशा पद्धतीचं सातत्य ठेवलं तर तुम्ही जे काय म्हणताल त्याला अर्थ राहील. विशेषतः जेव्हा तुम्ही राजकीय पक्ष म्हणून असता, राजकीय पक्षाचे नेते, प्रवक्ते, कार्यकर्ते असता, तुमची जबाबदारी आहे. आणि जेव्हा तुम्ही आता विरोधात बसलेले आहेत तेव्हा जर तुमची जास्त करून जबाबदारी आहे की तुम्ही तुमच्या मतदारांच्या समोर असं काहीतरी चित्र उभं केलं पाहिजे की जेणेकरून आशा वाटून पुढच्या वेळेस त्यांनी तुम्हाला निवडून द्यावं. जर तुम्ही आता सत्ताधाऱ्यांच्याच बाजूनं त्यांना फायदेशीर ठरेल, त्यांना पोषक ठरेल असा नालायकपणा करणार असाल तर तुम्हाला सत्ता पुन्हा मिळणार कशी? Congress वाल्यांनी आता भारतानं हा एशिया करंडक क्रिकेटमधला जिंकल्याच्या नंतर ज्या पद्धतीचे वक्तव्य केलेले आहेत, काही कळायला मार्ग नाही की कहना क्या चाहते हो, काय म्हणायचंय काय तुम्हाला. सुप्रिया श्रीनेत ते पवन खेडा, Congress, राहुल गांधीनं तर एकही ट्विट केलेलं नाहीये. म्हणजे आता ह्यांनी बोंब काय सुरू केली, बाकीचे खूप महत्वाचे विषय आहेत, कशाला ह्या विषयावर चर्चा करायची. म्हणजे त्यांचे एक प्रवक्ते ते इतकं त्यांनी अकलेचे तारे तोडायला सुरुवात केलेली आहे की पूर आलेला आहे, परिस्थिती गंभीर आहे आणि तुम्ही कशासाठी अशा ह्याच्यामध्ये तुम्ही क्रिकेटसारखा हा विषय उकरून काढायला. अरे मग जर एवढी परिस्थिती गंभीर, तुझा नेता परत परदेशात पळून का गेलेला आहे? कधी नव्हत ते Congress ने अधिकृतरित्या आपल्या ट्विटर हँडल का एक्सच्या हँडलवरून प्रत्यक्ष स्वतःच कबूल केलं की राहुल गांधी कुठे गेलेत दक्षिण अमेरिकेमध्ये, लॅटिन अमेरिकेमध्ये आणि काय येते. मग जर भारतामध्ये पूर परिस्थिती आहे, एवढी गंभीर परिस्थिती आहे, तर तुमचा नेता हा तुम्हाला क्रिकेटसारखा विषय दुय्यम वाटतो, अगदी बरोबर आहे, आम्ही सहमत आहे त्याच्याशी. आम्ही तर करत सगळ्यात पहिल्यांदाच विरोधातला Video केलेला होता की कशाला खेळायचे हे मॅच म्हणून. मग जर असं होतं तर आता तुमचा नेता का पळून गेला पुन्हा परदेशामध्ये? तेव्हाही तीच बोंब झाली होती. बिहारमधल्या निवडणुका झाल्या, त्या तुम्ही वोट यात्रा काय वोट जागरण यात्रा काहीतरी काढली ना, अचानक परत ते गायब झाले राहुल गांधी. आता परत हा विषय समोर आलेला आहे. त्यावेळेस तुमच्या म्हणण्याप्रमाणे बाकीचे महत्वाचे विषय पूर आले, तर मग राहुल गांधी पळून का गेले परदेशामध्ये? का भारतातल्या पूर परिस्थितीचा अभ्यास यांना परदेशामध्ये जाऊन करणार कळणार आहे? मुद्दा असा होता की चूक किंवा बरोबर आम्ही टीका केलेली. माझं स्पष्ट मत आहे की बिलकुल पाकिस्तान बरोबर आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलेही संबंध ठेवणार नाही असं जाहीर केल्याच्या नंतर क्रिकेट पण खेळायला नको होतं. आता हा निर्णय सरकारचा आहे, हा निर्णय बी सी सी आयचा आहे, क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा आहे. त्यांच्यावरती भरपूर शिव्या घाला, टीका करा. आता जेव्हा की त्यांनी निर्णय घेतल्याच्या नंतर खेळाडू जे त्यांना बांधील आहेत, त्या खेळाडूंनी त्यांना एकदा असं खेळायचा निर्णय झाल्याचा तो चूक असू शकतो, त्यांच्या नावानं तुम्ही जरूर बोंबा मारा ज्यांनी निर्णय घेतला, सरकारच्या नावानं टीका करा. एकदा तुमचे खेळाडू मैदानात उतरल्याच्या नंतर आणि त्यांनी रण असो किंवा रण असो, त्यांनी ज्या पद्धतीनं रण गाजवलेलं आहे, मैदान गाजवलेलं आहे, तिकडचे ऑपरेशन सिंदूरमध्ये गाजवलेलं होतं, प्रत्यक्ष क्रीडा मैदानावरती ऑपरेशन सिंदूर करून चारी मुंड्याची पाकिस्तानला केलं असेल तर ह्यांची जबाबदारी आहे. एक सर्वसामान्य असे एक तुम्ही म्हणजे सगळ्या सर्वसामान्य भारतीयांचं प्रतिनिधित्व करता आहात, विरोधी पक्षनेत्यासारख्या जबाबदार पदावरती बसलेला आहात, आपल्या खेळाडूंचं कौतुक करणं तुमचं काम आहे. बरं, असं आपण समजूयात की Congress वाल्यांना हा सगळा फालतूपणा वाटतो, मी एकदम सहमत आहे. मग जेव्हा भारताचा पराभव झाला होता तेव्हा मोदींना पनोती कशासाठी म्हणले होते राहुल गांधी? ह्या सगळ्या फालतू गोष्टी तर तुम्ही लक्ष कशाला घातलं? आज जर विजय मिळाल्याच्या नंतर किमान साधं ट्विट करून अभिनंदनही तुम्हाला करता येत नाही, इतकी तुमची नतद्रष्ट बुद्धी झालेली आहे, तर मग तेव्हा टीका करण्याचा आणि पनोती म्हणण्याचा हलकटपणा केला कशासाठी? तेव्हाही काही करायचं नव्हतं. आमचा आक्षेप इथं आहे. सातत्यानं एक धोरण ठेवायचं की क्रिकेट वगैरे सारख्या गोष्टी सेकंडरीत आम्ही त्या गिनतच नाही, चांगली गोष्ट. मग तेव्हा सुद्धा पराभव झाला तर त्याच्या नावानं बोंबा मारायच्या नव्हत्या. तेव्हा त्या सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव त्या संपूर्ण त्या क्रीडा ह्याला दिलेलं आहे, त्याच्यातल्या एका स्टेडियमचं नाव नरेंद्र मोदींच्या नावानं केलं, त्यांनी बोंब केली होती. वस्तुतः त्या संपूर्ण क्रीडा तो सगळा जो परिसर आहे त्याचं नाव तसंच ठेवलेलं आहे, त्याच्यातल्या एका स्टेडियमचं नाव मोदीच्या नावाने दिलं, त्यांनी लगेच बोंब केली होती की पटेलांचं नाव काढून नरेंद्र मोदींचं नाव कसं दिलं. जेव्हा भारत हारला तेव्हा पनोती तुम्ही म्हणता आणि भारत जिंकला तेव्हा काय म्हणायचं? अरे ही चुनौती कोणासाठी आहे मग? ह्यांचं म्हणून म्हणलं ना, जे बौद्धिक दिवाळखोरी झालेली आहे, नैतिकता सुद्धा काही राहिलेली नाहीये. किमान तुम्ही टीका आत्ताही करा, तुमचं राजकारण आहे, तुम्ही चालू ठेवा, त्याच्यातून तुम्ही सुधारणार नाही ती गोष्ट वेगळी. प्रत्यक्ष पण जेव्हा तुमचा संघ मैदानामध्ये उतरतो आहे, तो जिंकतो आहे, तेव्हा तुमचं काम आहे की त्याला त्याच्या पद्धतीनं त्याचं कौतुक करणे. प्रत्यक्ष हे जे सगळे खेळाडू आहेत, अजून एक मुद्दा जो चर्चेमध्ये हे कसे तोंडावरती पडतात बघा, वारंवार हे होत. नेपाळमध्ये जनरेशन झेड, जी झेड, ह्या जनरेशन झेड यांनी कशा पद्धतीनं रस्त्यावर उतरून क्रांती केली आणि ती आता भारतामध्ये कशी होणार आहे, आणि ही जनरेशन झेड जी आहे आता नेपाळमध्ये सुद्धा कसं झालं, ते नंतर फुस झालं, गोष्ट वेगळी. मग जर तुम्हाला तरुणाईची काळजी आहे, जनरेशन झेड कशी आमच्या पाठीशी आहे आणि ती कशी आहे ना, सगळं सगळं मला कबूल आहे. अरे मग ती सगळी जनरेशन झेड त्याच्याच वयाची तर बहुतांश आपली टीम आहे अतिशय तरुण असलेली, आणि ते पाहणारे इतके मोठे जनरेशन झेडवाले, मग ते जर इतक्या मोठ्या प्रमाणात ह्याला टी आर पी देत असतील, हा क्रिकेटचा मॅच पाहत असतील, फटाके वाजवत असतील, आनंद व्यक्त करत असतील, अरे मग तुमचं जनरेशन झेडच्या बाबतीतलं आकलन कुठलं गेलं खड्ड्यामध्ये?
तेव्हा तुमची बुद्धी कुठे गेली होती चरायला? जर तुम्ही जनरेशन झेडची भावना ओळखता, तरुणाईची भावना तुम्ही ओळखता, तर ती तरुणाई आत्ताचा जो प्रकार घडलेला आहे क्रिकेटच्या बाबतीतल्या मोठ्या प्रमाणात क्रिकेटच्या पाठीमागं आहे. त्या तरुणाईनं हा जो मॅच सामना झाला त्याच्यामध्ये भारताचा जिंक भारत जिंकल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये आनंद साजरा केला, फटाके वाजवले, रोषणाई केली, काय करायचं ते केलं, समाज माध्यमावरती हे केलं. एवढं कशाला बोलायचं, प्रत्यक्ष जे उत्पन्न त्यांना मिळालेलं आहे, टी आर पी मिळाला, प्रचंड आहे तो सगळा, तो त्याचा बऱ्याच प्रमाणामध्ये पुरावा आहे, म्हणजे आकडेच येतात. मग तुम्हाला नाही कळत हे? आत्ता अशा तुम्ही म्हणलेले ते, मी परत पुन्हा एक खुलासा करतो, माझा आरोप नाहीये हा. Congress ला, राहुल गांधीला तरुणाईंची भाषा कळते नाही कळते हा मुद्दा मी नाही उपस्थित करते आत्ता, तुम्ही स्वतः केलेला आहे नेपाळच्या प्रश्नावरून. तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं की भारतामध्ये काहीतरी वाटोळं झालं पाहिजे, तेव्हा तुम्हाला सोनम वांगचूक म्हणजे क्रांतीचा प्रतिनिधी वाटत होता, तरुणाई कशी रस्त्यावर वाटत होते, काही घडलेलं नाहीये. तिथला प्रकार घडला, त्याला उचलून तुरुंगात टाकलं, सगळं गपगारे गेले पाच दिवसामध्ये. तुम्हाला जर ही तरुणाईची नस कळत होती तर मग आत्ता क्रिकेटमध्ये ही तरुणाई जेव्हा आनंदानं उसळत होती तेव्हा तुम्ही कुठे गेले होते? एक साधं ट्विट आलेलं नाही एक्सवरती, एक साधी पोस्ट नाही राहुल गांधीची. मी परत सांगतो, हे मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते म्हणून ही उलटी थप्पड त्यांची त्यांनाच बसते आहे. आम्ही एक सर्वसामान्य भारतीय नागरिक म्हणून त्यांच्याकडून ह्या अपेक्षाच करत नाहीयेत. दुसरा एक मुद्दा त्याच्यातला अजून म्हणजे आत्ता म्हणजे हे कसे तोंडावरती पडतात, आत्ताचीच घडलेली गोष्ट आहे. विद्यापीठांमध्ये संसदेच्या विद्यार्थी संसदेच्या निवडणुका झाल्या भारतातल्या विविध विद्यापीठांमध्ये, आणि केवळ एक Delhi नाही, केवळ एक तेलंगणाचं विद्यापीठ नाही, एक पंजाबचं विद्यापीठ नाही किंवा उत्तराखंडचं विद्यापीठ नाही, भारतभरच्या विद्यापीठांमध्ये विद्यार्थी संसदेच्या ज्या निवडणुका झाल्या आणि होऊ घातलेल्या त्या सगळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला एक तर विजय मिळालेला आहे. ज्या निवडणुका होऊ घातल्या तिथे फार जोरकसपणे भाजप उतरलेला आहे आणि अतिशय प्रभावी पद्धतीने ते त्यांचा प्रचार करत आहेत आणि त्यांना तरुणाई साथ देते. हे आकडे तर सांगते ना, परत मी सांगतो, मी माझं मनाचं आकलन सांगत नाहीये. अरे मग तुम्हाला जर तरुणाईची भाषा कळत होती, जनरे काय जनरेशन झेडची भाषा कळत होती, तर मग आत्ता ह्या निवडणुकामध्ये माती का घालतायत तुम्ही? मी म्हणलं ना, हे यांच्यात म्हणजे हे पायावरती कुऱ्हाड आपटून घेत नाहीत आता, कुऱ्हाड चांगली धार लावलेली कुठे त्याच्यावर जाऊन थयथया नाचत आहेत, अशी परिस्थिती आहे. क्रिकेट जो जिंकला भारताने त्याच्यावरची उसंतवाणी. जिंकला सामना कुणा आले रडू, मोदी द्वेष गडू भरलेला. दुःख हे कोणते जिंकलो आपण, रण असो रण मैदान ते.
खेळातही चाले मिशन सिंदूर, पाकड्यांचे चूर स्वप्न सारे. राक्षसाचा जीव जसा पोपटात तसा पाकड्यात जीव यांचा. पाकमध्ये मणी बोले ते आठवा, आम्हाला वाचवा भारतात. चीनी वितळली तिचा झाला पाक, Congress ची हाक करूनही. कांत म्हणे सत्ता कशी नाचविते, खेळ नासविते खुर्ची विना, खेळ नासविते खुर्ची विना. विरोधी पक्ष म्हणून ठामठोकपणे सर्वसामान्य भारतीय मतदारांच्या समोर उभं राहायच्या ऐवजी हे अशा पद्धतीनं जर वाटेल त्या पद्धतीचे वक्तव्य आणि भूमिका घेणार असतील तर लोक यांना बेदखल केल्याशिवाय राहणार नाहीत, की जे आधीच केलेलं आहे. बिहारची निवडणूक तोंडावरती आहे. चीनच्या संदर्भामध्ये यांचं जे काय धोरण होतं आणि त्या व्यवहाराच्या पातळीवरती त्या चीनलाच वितळावं लागलं, पगळावं लागलं. चीनी म्हणजे हिंदी साखरेला चीनी म्हणतात आणि चीन ते चीनी म्हणजे साखर वितळल्यावर त्याचा पाक होतो म्हणजे पाकिस्तान. म्हणून मी तो शब्द वापरला होता की चीन चीनी वितळली त्याचा झाला पाक, Congress ची हाक करूनही. आता Congress ला काही थाराच नाही उरला. तुम्ही जे दोन्हीच्या बाबतीमध्ये भूमिका घेतो ते दोन्ही उलट्या पालट्या झाल्या ना. तुम्हाला सांगितलं कोणी होतं असंगाशी संघ करता तेव्हा नको त्याचे चुंबाचुंबी करायला. मणिशंकर अय्यर सारखे Congress चे नालायक नेते तिथं जाऊन असं म्हणले होते पाकिस्तानमध्ये की तुम्ही आम्हाला मदत करा मोदीला हटवण्यासाठी म्हणून, पाकिस्तानमध्ये. आणि हा राहुल गांधी त्या चीनच्या कम्युनिस्ट पक्षाशी एमओयू करून बसतो, ज्याचा आजतागायत तपशील यांनी पुढे आणलेला नाहीये. की तेव्हा तो कुठल्याच पदावरती नव्हता, ना Congress चा अध्यक्ष होता, ना विरोधी पक्ष नेता होता, ना संसदेचा गटनेता होता, काहीच नाही. पण तरीही राहुल गांधींनी चीनच्या कम्युनिस्ट पक्षाबरोबर एमओयूचं जे छायाचित्र ज्याच्यावर अजूनही वाद चालतो, त्या चीननी व्यावहारिक पातळीवरती जागतिक जे सगळी समीकरणं बदल्यात भारताच्याच बाजूने यायचं ठरवलं, त्या पाकिस्तानचा दानादान उडाली त्याची आणि त्यांचं समर्थन करणाऱ्यांची ही अवस्था बघा काय आहे. ज्या पद्धतीने या क्रिकेटच्या सामन्यावरती प्रतिक्रिया Congress ने दिली ती विलक्षण आत्मघाती आहे. म्हणून आम्ही नेहमी म्हणतो की राहुल गांधी हा भाजपचा स्टार प्रचारक कसा आहे. भाजपला वेगळं काही करायची गरजच नाही जोपर्यंत राहुल गांधी सारखा विरोधी पक्ष नेता समोर आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.